नमस्कार. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, भारतरत्न विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. खऱ्या अर्थानं पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावरती तरली नसून ती काम करी कष्टकरी गोरगरीब शेतकऱ्यांच्या तळहातावरती तरलेली आहे. अशा पद्धतीचा धाडसी सिद्धांत त्या काळामध्ये व्यक्त करणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा असं म्हणणारे नेताजी सुभाषचंद्र बोस, जब तक मेरी जान में खून की एक एक बूंद बाकी है तब तक लड़ूंगी लेकिन मैं मेरी झांसी नहीं दूंगी असे म्हणणारी झाशीची राणी राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, अवघाची संसार सुखाचा करीन आनंद भरीने तिन्ही लोक असं म्हणणारे जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, संपूर्ण विश्वासाठी पासादान मागणारे संत श्रेष्ठ ज्ञानोबाराय, कांदा मुळा भाजी अवघी विठाई मासी, मोटनाडा विहिरी दुरी अवघी व्यापली पंढरी असं म्हणणारे संत सावता महाराज, सर्व साधू संतांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. आणि आज एक छोटासा व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी बनवलेला आहे. त्याचं कारण असं होतं की आपण सर्वजण जाहिरात पाहतो आणि ती जाहिरात पाहिल्यानंतर ती जी जाहिरात आहे ती आपण वाचतो आणि कॉल करतो. तर काय होतं की सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं देता येणं फार कठीण आहे, कारण एकच प्रश्न असतो, त्या प्रश्नाची उत्तरं सातत्याने देत असताना फार क्रिटिकल काही गोष्टी होतात आणि त्या व्यक्तीपर्यंत व्यवस्थित कम्युनिकेशन न झाल्यामुळं कधीकधी त्याचा त्याच्यामध्ये तोटा होऊन जातो आणि आपला पण तोटा त्याच्यामध्ये होत असतो. आणि म्हणून हा छोटासा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगणार आहे की ज्यावेळेस ते आपण जाहिरात पाहता त्यावेळेस आपल्या मनात काही प्रश्न असतात आणि त्याच प्रश्नांची उत्तरं मी आज ह्या ठिकाणी छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला देणार आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे की आपल्या मनामध्ये एक विचार येतो की आपल्याला आता भाषण शिकायचं आहे, तर खरंच भाषण शिकता येतं का? तर 100% भाषण शिकता येतं. काही लोकांचं असं म्हणणं असतं की सर हे अंतर फार दूर आहे, मग आमच्या जवळपास नाही का? आता पुण्यामध्ये आपली जी ब्रँच आहे पिंपरीमध्ये, तर त्या ठिकाणी रविवारचा आपला क्लास असतो सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत दर रविवारी क्लास असतो. आणि एक 4 ते 5 महिन्याचा वेळ दिल्यानंतर तुम्ही 100% भाषण हे शिकताच तुम्ही, त्याच्याबद्दल काही वादच नाही. आतापर्यंत 20-1 हजार विद्यार्थ्यांनी व्यक्तींनी याचा लाभ घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अनेक मोठे पोलीस अधिकारी आहेत, काही आमदार आहेत, काही तुम्हाला सांगतो तहसीलदार आहेत, काही जिल्हा परिषद सदस्य आहेत. आपल्या क्लासचे 250 ते 300 लोक तुम्हाला सांगतो पंचायत समिती सदस्य आहेत, राजकीय क्षेत्रामध्ये आहेत, मोठमोठे उद्योजक आहेत, मोठमोठे व्यावसायिक आहेत. गेली 15 ते 16 वर्षापासून आपण एक चांगल्या पद्धतीने ह्या क्षेत्रामध्ये काम करत आहोत. आणि मला सांगायला आपल्या सर्वांना आनंद वाटतो की मानव आर्ट फाउंडेशन हे सुरुवातीपासून आहे, म्हणजे याची भाषणाची जी सुरुवात आहे की मी ती मानवट फाउंडेशनपासून चालू झालेली आहे की ज्यावेळेस मी पहिल्यांदा जाहिरात केली त्यावेळेस लोक म्हणायचे की असं पण कुठं क्लास असतो का. आता या क्षेत्रामध्ये हजारो लोक आलेले, चांगली गोष्ट आहे, माणसं व्यक्त झाली पाहिजे, व्यासपीठावरती त्यांना एक चांगल्या पद्धतीने भाषण करता आलं पाहिजे. मी 2009च्या आसपास याला सुरुवात केली होती आणि त्याला चांगल्या पद्धतीने 2012पासून ग्रीप मिळाली. तर सांगायचं तात्पर्य असं की भाषण ही कला उपजत वगैरे असं काही नसतं, ती तुम्ही प्रशिक्षणाच्या माध्यमातून छान पद्धतीने आत्मसात करू शकता. शेवटी प्रशिक्षण हे फार महत्त्वाचं असतं. एखाद्या माणसाचा 15 वर्षाचा 20 वर्षाचा जो एक्सपिरियन्स असतो तो माणूस त्या ठिकाणी तुम्हाला देत असतो आणि ते 4-5 महिन्यामध्येच तुम्ही चांगल्या पद्धतीने तरबेज त्या क्षेत्रामध्ये त्या कलेमध्ये होत असतात. आज आपल्याला वेळ देणं गरजेचं आहे. बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं. मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची की पिंपरीच्या बॅचला कल्याणवरून लोक येतात, नाशिकवरून लोक येतात. गेल्या आठवड्यामध्ये 5 ते 6 लोकांचं ॲडमिशन झालं. शनिवारी त्यांना वेळ नसतो म्हणून ते इकडं रविवारी इकडे येतात. असे खूप लोक आहे, 100, 150, 200 किलोमीटरचं अंतर आहे. शेवटी तुमची शिकण्याची इच्छाशक्ती जर प्रबळ असेल तर तुम्ही हे मॅटर पडत नाही की किती लांब आहे, किती खर्च होणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला भाषण हे समाजाच्या पुढं आज ना उद्या करावंच लागणार आहे आणि त्याच्याशिवाय गत्यंतर नाही. कारण माणसाची इमेज जी आहे ती तुमच्या बोलण्यावरून ठरत असते. आज कुठेही गेलं तर लगेच म्हणलं जातं की बोला, पण आपल्याला बोलता येत नाही. आणि म्हणून ह्या 4 ते 5 महिन्यामध्ये सुंदर पद्धतीने तुम्ही भाषण शिकवू शकता. दुसरं, काही लोकांची अट असते की सर 2-3 दिवसामध्ये आम्हाला, तर 2-3 दिवसामध्ये ह्या जगामध्ये कुठलाच माणूस तुम्हाला भाषण शिकवू शकत नाही. आणि म्हणून जर कुठं असे काही जाहिरात असतील की 2-3 दिवसामध्ये भाषण शिका, तर खऱ्या अर्थानं ते सगळं खोटं आहे, थोतांड आहे. अशा लोकांच्या नादी लागू नका. त्याला 4 ते 5 महिन्याचा वेळ लागतो. आठवड्यातून एक दिवस तुम्हाला ते शिकवून बाकीचे दिवस तुम्ही चिंतन मनन करता आणि तेवढे ती प्रोसेस आहे, तेवढ्या प्रोसेसमध्ये तुम्हाला ते भाषण येतं. जर तुम्हाला 2 ते 3 दिवसामध्ये भाषण आलं असतं तर आता सगळेच वक्ते झाले असते. असं काही नाही. बऱ्याच लोकांचं असंही म्हणणं असतं की सर ऑनलाईनचं काय, तर ऑनलाईनचा सुद्धा एक फंडा आहे. हा प्रॅक्टिकलच कोर्स करावा लागतो. त्या क्षेत्रातील गुरु तुमच्यासमोर बसला पाहिजे, त्याने वेळोवेळी तुम्ही कसं बोलताय हे डायरेक्शन केलं पाहिजे. मग अनेक भाषणं असतात की त्या भाषणामध्ये प्रॅक्टिकल केल्याशिवाय तुम्हाला लोकांच्या समोर बोलता येणार नाही. म्हणून ह्या कोर्समध्ये काय काय शिकवलं जातं, तुम्हाला शोकसभेचं भाषण शिकवलं जातं, त्याच्यानंतर विवाह सोहळ्यामध्ये कसं बोलायचं हे शिकवलं जातं, प्रचार सभेचं भाषण कसं असतं आणि ते कसं आपण प्रेझेंटेशन केलं पाहिजे हे तुम्हाला सांगितलं जातं, तुमच्याकडून प्रॅक्टिकल करून घेतलं जातं. अभिष्ट चिंतन सोहळा असेल, निरोप समारंभ असेल, त्याच्यानंतर तुमचं उद्घाटनाचे काही कार्यक्रम असतात. तर असे जवळजवळ 100-150 प्रोग्राम असतात. 100-150 प्रोग्राममध्ये आपण कशा पद्धतीने बोललं पाहिजे. एखादा उमेदवार जर इलेक्शनला उभा राहिला असेल तर त्याचं भाषण हे वेगळं असतं आणि त्याचा प्रचार करणारा जी व्यक्ती असते त्याचंही भाषण वेगळं असतं, त्याचे मुद्दे वेगळे असतात. तर ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव तुम्हाला करून दिली जाते. जर तुमचा स्वतःचा बड्डे असेल तर तुमच्या स्वतःच्या बड्डेला तुम्ही काय बोललं पाहिजे, पण तुम्हाला दुसऱ्याचा वाढदिवस असेल आणि दुसऱ्याच्या वाढदिवसाला तुम्हाला काय बोलायचं तर ते मुद्देसुद्धा हे तुमचे वेगळे असतात. आणि म्हणून बऱ्याच वेळेस आपण दुसऱ्यांच्या कार्यक्रमाला जात असतो, कधी कधी लोक आपल्या कार्यक्रमाला येतात, मग त्यांचे आभार प्रदर्शन आपल्याला करता आलं पाहिजे, त्यांचं सहर्ष स्वागत आपल्याला करता आलं पाहिजे. विवाह सोहळ्यामध्ये शुभेच्छा कशा द्यायच्या, सूत्रसंचालन करायचं कसं करायचं, हे सगळं बेसिक तुम्हाला कोर्सच्या माध्यमातून सांगितलं जातं समजून आणि प्रॅक्टिकल तुमच्याकडून करून घेतल्या कारणामुळं तुम्हाला ही कला लवकर आत्मसात होते. आतापर्यंत या 15-16 वर्षाच्या काळामध्ये एकही विद्यार्थी असा नाही की त्याला भाषण हे जमलं नाही. मानवचे विद्यार्थी तुम्हाला सांगतो खूप मोठ्या मोठ्या उच्च पदावरती जाऊन पोहोचलेले आहेत आणि आपण सुद्धा सातत्याने लोकांच्या समोर जाऊन आपल्या मनातील हे विचार व्यक्त करत असतो. आणि म्हणून आपल्या मनामध्ये जर काही विचार असतील, काही प्रश्न असेल तर मला असं वाटतं की ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण ह्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे दोनच प्रश्न मला थोडंसं हटकलं की लोक म्हणतात की जवळपास कुठे नाही, 150 ते 200 किलोमीटरवरून लोक येऊ शकतात आणि जर तुम्ही तेवढं अंतर जर पार करू शकत नाही, आज पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडसारख्या भागामध्ये एक चांगल्या प्रकारची बॅच आपण गेली 5 ते 6 वर्षापासून आपण कार्यरत आहोत. नाशिकमध्ये आपली बॅच आहे, त्याच्यानंतर अहिल्यानगरमध्ये आहे, शिरूरमध्ये आहे, मुंबई सेंट्रलला आपली बॅच आहे. तर अशा पद्धतीने आपण तिथे जाऊन लोकांना ट्रेनिंग देत असतो. आपण कधी 2-3 दिवसाचे कार्यक्रम घेत नाही. मला असं वाटतं की त्याच्यामध्ये त्या गोष्टी देणं कठीण आहे आणि मग ह्या प्रोसेसमध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने भाषण शिकता. आपल्या सर्वांना एक विनंती आहे की एक चांगल्या प्रकारचा विचार करा, एक निर्णय घ्या आणि लवकरात लवकर ही कला आत्मसात करण्यासाठी आपण प्रयत्न करा. तुम्ही या, तुमचे मित्र कोणी असेल त्यांना पण सांगा, कारण जाहिरातीच्या माध्यमातून एवढ्या लोकांच्या समोर जाणं फार कठीण असतं आणि म्हणून एक चांगल्या प्रकारचं हे ज्ञानदानाचं काम आहे. आणि आपण सर्वांनी आपल्या मित्रपरिवारांना सुद्धा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, ऐकल्यानंतर सांगा. आपले नातेवाईक कुणी असेल, कुणी राजकारणामध्ये असेल, कुणी एक चांगला उद्योजक असेल, कुणी व्यावसायिक असेल, त्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या लोकांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. कारण मित्रांनो, आजच्या युगामध्ये जर तुम्ही नाही लोकांच्या समोर व्यक्त होता आलं, तुमचा आत्मविश्वास जर चांगला नसेल, तुम्ही ह्या जगामध्ये राहू शकत नाही. अनेक विद्यार्थी इंटरव्ह्यूला जातात, अनेक स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतात किंवा जीवन जगत असताना एक उत्साहाने जगायचं असतं, एक आत्मविश्वास आपल्यातला डेव्हलप झाला पाहिजे. बरेच लोक सेल्फ कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी सुद्धा क्लास अटेंड करत असतात आणि म्हणून तुम्हाला ह्या कोर्समध्ये एक नाही तर हजारो गोष्टींचा फायदा होतो, लाभ होतो. आणि म्हणून निश्चित आपल्या मित्रपरिवारांना सुद्धा सांगा. अशा पद्धतीची एक विनंती शिवरायांचा मावळा आपल्याला ह्या ठिकाणी करत आहे. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.